नमस्कार, मी पी एन डफळ पाटबंधारे खात्यातून सेवानिवृत्त झालेलो आहे. माझे वय पंच्याहत्तर वर्षे आहे. मला कवितांची आवड असल्याने गेल्या सोळा सतरा वर्षापासून मी शब्दगंध साहित्यिक परिषदेचा सभासद झालेलो असून तेथे अनेक कविता सादर केलेल्या आहेत. मी लिहिलेली कथा, कथेचं नाव बाजीरावची सुटली दारू आनंदी झाली पारू. या कथेचं शब्दगंध राज्यस्तरीय संमेलनामध्ये मला राज्यस्तरीय साहित्यिक पुरस्कार मिळालेला आहे. त्याचा मला अभिमान वाटतो आणि आनंदही वाटतो. शब्दगंधाचे आणि माझे बरेच वर्षापासूनचे संबंध आहेत. प्रत्येक सभेला ते मला बोलवतात आणि मी हजरही राहतो आणि मला त्यांच्यामध्ये कविता सादर करण्यामध्ये फारच आनंद वाटतो. मी पी एन डफळ आता एक आपणास कविता सादर करत आहे. महिलांवर बऱ्याच प्रकारे अत्याचार होतात, त्यांच्या त्यांना बरेच लोक फसवतात, तर त्यांनी सावध राहावं यासाठी महिलांसाठी मी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे महिलांनो धाडस कराना, महिलांनो धाडस कराना. कवितेची चाल आहे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. चोरांना गुंडांना पकडाना पोलीस कोठडी दाखवाना, चोरांना गुंडांना पकडाना पोलीस कोठडी दाखवाना, महिलांनो धाडस कराना पोलीस कोठडी दाखवाना. धूम स्टाईलने गळ्यातील दागिने पळवून नेतात ना, कानातील दागिने ओरबाडून घेतात ना, हातातील पर्स हिसकावून घेतात ना. चोरांना गुंडांना पकडाना पोलीस कोठडी दाखवाना, चोरांना गुंडांना पकडाना पोलीस कोठडी दाखवाना, महिलांनो धाडस कराना पोलीस कोठडी दाखवाना. दागिन्यांची पॉलिश करायला लोक घरी येतात ना, आनंदाने सर्व दागिने पॉलिशसाठी देतात ना, फसवणुकीने सर्व दागिने घेऊन ते जातात ना. चोरांना गुंडांना पकडाना पोलीस कोठडी दाखवाना, महिलांनो धाडस कराना पोलीस कोठडी दाखवाना. लग्न कार्याचे मंडपातून ऐवज चोरून नेतात ना, मौल्यवान वस्तू आणि बॅगा पळवून ते नेतात ना, मोबाईलही हातोहात गायब ते करतात ना. चोरांना गुंडांना पकडाना पोलीस कोठडी दाखवाना, महिलांनो धाडस कराना पोलीस कोठडी दाखवाना, चोरांना गुंडांना पकडाना पोलीस कोठडी दाखवाना, महिलांनो धाडस कराना पोलीस कोठडी दाखवाना.
महिलां महिलांवर अत्याचार गुंड नेहमी करतात ना, दामिनी दुर्गा होऊनी धडा त्यांना शिकवाना. महिलांसाठी याच शुभेच्छा आ सर्वांना मी देतो ना. चोरांना गुंडांना पकडाना, पोलीस कोठडी दाखवाना. चोरांना गुंडांना पकडाना, पोलीस कोठडी दाखवाना. महिलांना धाडस कराना, पोलीस कोठडी दाखवाना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.